नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate. नाशिक जिल्हा गुन्हेगारांचा बालेकिल्ला. महाराष्ट्राला धक्का बसला होता हे ऐकलं तेव्हा किंवा हे रील्स पाहिले तेव्हा. परंतु मी तर खरं त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी हा जर रील्स बनवला नसता तर आज जी साफसफाई चालली आहे नाशिकमध्ये ही तुम्हाला दिसली नसती. त्यामुळं ज्यांनी हा रील्स बनवला त्यांचं या साफसफाईमध्ये फार मोठं योगदान आहे. का त्यांनी हा रील्स बनवला नसता तर ही साफसफाई जी आज चालली आहे ना ही तुम्हाला दिसलीच नसती. त्यामुळं मला त्याचा फार काय त्यांचा राग आला वगैरे असं काही नाहीये. परंतु नाशिक जिल्हा म्हटलं की काय येतं तुमच्या डोळ्यासमोर? ह्या दोन दिवसातल्या गोष्टी जाऊ द्यात, याच्यापूर्वी नाशिक काय होतं किंवा नाशिकची काय ओळख होती हे जर विचारलं तर तुम्ही काय सांगाल? नाशिक प्रभू रामचंद्रांच्या पा पदस्पर्शाने पावन झालेली भूमी नाशिक. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर हे नाशिकमध्ये. सप्तशृंगी वणीमाता जी वणीगडावर बसले ही नाशिकची ओळख. कुसुमाग्रजांचं निधन इथंच झालं नाशिकमध्ये. दादासाहेब फाळके हे नाशिकचे. नाशिकचा कांदा, नाशिकची द्राक्षे, नाशिकची वाईन जगप्रसिद्ध आहे. काय नाशिकची ओळख अजून सांगायची? बारा वर्षातून येणारा एकदा जो कुंभमेळा आहे हा सुद्धा नाशिकमध्ये भरतो. ही नाशिकची ओळख आहे हो. हे जे तुम्ही आत्ता ऐकताय ही नाशिकची ओळख बिलकुल नाहीये. नाशिक हे एक ऐतिहासिक आणि धार्मिक भूमी आहे, ही नाशिकची ओळख आहे. या भूमीमध्ये अनेक ऋषीमुनींनी ग्रंथ लिहिले, साहित्य लिहिलं, ही नाशिकची ओळख आहे. आणि आज काही छपरी लोक या नाशिकची ओळख वेगळी ओळख बनवायला निघाले. परंतु ज्या लक्ष्मणानं शूर्पणखेचं जे नाक कापलं ना ते नाशिकमध्ये कापलं आणि म्हणून त्याला नाशिक हे नाव दिलं जातं किंवा नाशिक हे नाव पडले असं म्हणतात. तर नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज ज्या पद्धतीने नाशिकची ओळख सांगितली जाते ती नाही, पोलिसांनी एका दिवसात दाखवून दिलं नाशिक हा कुणाचा बालेकिल्ला आहे. नाशिक हा नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे. नाशिक जिल्हा हा पोलिसांचा बालेकिल्ला आहे. नाशिक जिल्हा हा द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचा बालेकिल्ला आहे. नाशिक जिल्हा हा प्रभू रामचंद्राचा बालेकिल्ला आहे. नाशिक जिल्हा हा त्र्यंबकेश्वरमध्ये वसणाऱ्या शंकराचा बालेकिल्ला आहे. नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बालेकिल्ला आहे. ही नाशिकची ओळख आहे. नाशिक हा दादासाहेब फाळकेंचा जिल्हा आहे. ही नाशिकची ओळख आहे. याच्यापेक्षा वेगळी ओळख होऊच शकत नाही नाशिकची. मी अनेकदा नाशिकला गेलोय, तिथे पाय ठेवला ना की असं वाटतं की प्रभू रामचंद्रांच्या भूमीमध्ये आलोय आपण. ही नाशिकची ओळख आहे. आणि कुणी उठतो काही बोलतो, ही नाशिकची ओळख होऊ शकत नाही. आणि मला खात्री आहे की नाशिककरांना सुद्धा हे आवडलेलं नाहीये. म्हणजे आपला जन्म कुठे झाला हे तरी निदान ओळखून घ्यायला पाहिजे की आपण अशा शहरात जन्मलोय की त्या शहराला एक इतिहास आहे, एक आध्यात्मिक वारसा आहे. नाशिकमध्ये आल्यानंतर लोकांना कुठेतरी शंकराला भेटल्यागत वाटतं, महादेवाला भेटल्यागत वाटतं, वणीच्या छत्रछायेखाली आल्यागत वाटतं, प्रभू रामचंद्रांच्या भूमीत आल्यासारखं वाटतं. चौदा वर्ष वनवासाच्या दरम्यान प्रभू रामचंद्र लक्ष्मण आणि सीतेसह यांनी तिथं वास्तव्य केलं होतं. ही नाशिकची ओळख आहे. आणि कुणी उठतात, कमरेखाली पॅन्ट घातलेली असते, एक सदरा इदरा असतो ढगळा, पायात चप्पल असते, ते फ्लॉवरच्या गंड्यासारखे डोक्यावर केस असतात, मागणं तुळतुळीत पुढणं लांब सडक, ते एक वेगळीच प्रकार आणखी निघालेला आहे. आणि कुठेतरी दाढीचे कुंट वाढलेले असतात, ज्यांच्या हातामध्ये वही पेन आणि लॅपटॉप हवा, ते नको नको ते शस्त्र हातात घेतात आणि सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून, रील्स बनवून बाहेगिरी करतात. पोलीस, कायदा, कायद्याची भीती, पोलिसांचं दंडकं पडलं दांडकं की काय अवस्था होते हे आज त्यांनी पाहिलं असेल. हे जे बाहेगिरी करतात ना, नाशिक जिल्हा गुन्हेगारांचा बालेकिल्ला, एक पोलिसांची काठी सहन करू शकत नाहीत. हे या लोकांनी दिलेलं जे आव्हान आहे हे फक्त कायद्याला नाहीये, हे नाशिकच्या जनतेला दिलेलं आव्हान आहे. त्या शहरातल्या, ज्या शहरातल्या जनतेला, ज्या शहरात अशा घटना घडतात, ज्या गावात घडतात, त्या गावातल्या आणि त्या शहरातल्या नागरिकांना दिलेलं हे आव्हान असतं. हे आव्हान तिथल्या पोलिसांना असतं, हे आव्हान तिथल्या राज्यकर्त्यांना असतं, हे आव्हान महाराष्ट्र शासनाला आहे, गृह मंत्रालयाला आहे, मुख्यमंत्र्यांना आहे, गृहमंत्र्यांना आव्हान आहे. ही संघटित गुन्हेगारी ज्या शहरात गावात असेल तिथल्या पोलिसांनी ही कठोरपणे मोडून काढायला पाहिजे. त्याचबरोबर ह्या असल्या संघटित गुन्हेगारीला कुठेही राजाश्रय मिळता कामा नये हे तिथल्या जनतेनं आणि तिथल्या राजकीय नेत्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाच्या बॅनरवर जर ही समजा दिसली छपरी गँग, तर त्या राजकीय पक्षावर आणि नेत्यांच्यावर जे तिथल्या जनतेनं बहिष्कार टाकायला पाहिजे. कुठेही यांना प्रतिष्ठा मिळू नये ही दक्षता हा हे तिथल्या नागरिकांनी, नेत्यांनी आणि पोलिसांनी घेतली पाहिजे. आज नाशिक पोलिसांनी जी कारवाई केली, खरोखर उत्तम कारवाई केली, त्याबद्दल नाशिक पोलिसांचे खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. परंतु ही कार्यवाही एक दिवसाकरता नकोय, बारा महिने चोवीस तास ह्या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष राहिलं पाहिजे. नाहीतर चार दोन दिवस तुम्ही कारवाई कराल, परत थोडे दिवसांनी या सगळ्या गोष्टी चालू होतील. हे असं व्हायला नकोय. ही संघटित गुन्हेगारी जिथं असेल तिथं मोडून काढली पाहिजे, नाहीतर हे समाजाचं स्वास्थ्य बिघडवणार आहे. त्याचबरोबर आपली ही मुलं कुठे जातात, काय करतात, कुणावर वावरतात, कसले रील्स बनवतात, कसली कपडे घालतात, कसली हेअरस्टाईल करतात, ह्या गोष्टीवर त्यांच्या आईवडिलांचं, कुटुंबियांचंही लक्ष हवं. सगळी ठेका सगळा ठेका काय फक्त पोलिसांनी घेतलेला नाहीये. ही आईवडिलांची जबाबदारी आहे की आपली मुलं कशी वागतायत, कोणाबरोबर फिरतायत, कुठं जातायत, काय करतायत, कसली कपडे घालतायत, कसली हेअरस्टाईल करतायत, कसले रील्स बनवतायत, ही बघण्याची जबाबदारी त्या आईवडिलांची सुद्धा आहे. कारण हे जर अशी हे जर यांचं वर्तन असेल तर हे फक्त त्या कुटुंबाला नाही, त्या शहराला, त्या गावाला त्रासदायक ठरणार आहे. सामाजिक स्वास्थ्य बिघडणार आहे यामुळे यांचं. त्यामुळं आई वडिलांचंही तितकंच लक्ष हवंय आणि त्या शहरातल्या नागरिकांचंही लक्ष हवंय की अशा पद्धतीच्या ह्या वृत्तींना कुठंही थारा मिळता कामा नये. नाशिक पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, अतिशय चांगला पायंडा पाडलेला आहे. हाच टेम्पो त्यांनी पुढं कंटिन्यू करायला पाहिजे. आणि ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये अशा पद्धतीची किंवा अशा वृत्तीची, समाज विघा विघातक वृत्तीची काही जर समजा लोक असतील तर नाशिक पोलिसांनी जी कारवाई केली तीच कारवाई त्या गावातल्या किंवा त्या शहरातल्या पोलिसांनी करायला ही फार गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे. नाहीतर हे जर फॅड वाढत गेलं तर ह्याचा त्रास सर्वांना होणार आहे. त्यामुळं नाशिक पोलिसांनी जी काही कार्यवाही केली त्याबद्दल खरोखर नाशिकच्या जनतेचे सुद्धा मी कौतुक करेन की ह्या कारवाईला त्यांनी खूप पाठिंबा मिळवून दिला. जनरेटा होता, या कारवाईचं पुढे येऊन नागरिकांनी स्वागत केलेलं आहे. अनेक अनेक लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांचं स्वागत केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. आणि नाशिककरांचं कौतुक मी यासाठी करतो की त्यांनी पुढे येऊन या गोष्टीचा त्यांनी समर्थन केलं, त्यामुळे पोलिसांचं आत्मबळ वाढणार आहे. चांगल्या कामाला नेहमी सहकार्य असावं आणि जनतेचं जर सहकार्य मिळालं तर पोलिसांचाही आत्मविश्वास वाढतो. त्यामुळं निश्चितपणे नाशिक पोलिसांचं आणि तिथल्या जनतेचंही खरोखर अभिनंदन करायला पाहिजे आणि हाच आदर्श महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या पोलिसांनीही घ्यावा आणि आपापला जो जिल्हा आहे तो गुन्हेगारी मुक्त करावा, हीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून पोलिसांना आणि नागरिकांना करावी वाटते. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, कुटुंबियांना सांगा. तुमच्या जर या बाबत काही सकारात्मक प्रतिक्रिया असतील तर निश्चित कमेंटमध्ये मांडा. आणि अजूनही आपण तिसरा डोळा हा चॅनल जर ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब केला नसेल तर निश्चितपणे करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.